One two three four five. इथे आहेत ना स्कुबा डायव्हिंग, मासे बघायला भेटतील. दार उघडल्यावर मासेच मासे, मजे ही मजे.
अरे विषय खोल. मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचा परत एकदा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सॉन्ग शूटची रिहर्सल आणि पूर्ण ब्लॉग बघा, फुल मजा करू रिहर्सल. आणि हाच ब्लॉग मी पुढं कंटिन्यू करीन शूटिंगसाठी उद्याचा, तर बघत राहा. गाण्याचे हिरो ये आणि हिरोईन. हा ना, मग काय
Last time one two three four five six seven eight. Ten टाक टेन टाक ये फाय सिक्स सेवन गो. और लीन हो जाओ ना. आता सपोज इथे आहे, इथे ये, इथे सपोज हा आहे तो टा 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 टाक टाक. अभी चल, अभी चलो, गो टा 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 टा. ओके, ट्राय करते साठ से एक
प्रॅक्टिस झाली थोडीफार आणि मी चाललोय नाश्ता घ्यायला आपल्या पोरांसाठी. तर वडापाव घेतो, शशी वडेवाला आपले तर फेमस आहे, तिथं जातो आणि पटकन पक्क वडापाव घेऊन येतो. आणि मग परत थोडीशी प्रॅक्टिस सेशन करून मग उद्या शूट आहे आपली. तर कंटिन्यू बघा, स्किप करू नका, फुल एन्जॉयमेंट. आपलं नवीन सॉन्ग येतोय. आऊस नाचलं, आऊस नाचलं न वडापाव खावला. हा ए यो यो तर नाश्ता करायला आलाय फक्त मी एकदा झोपतोय हो दिवसभर. हा फक्त नाश्ता करायला येतो का इथं? याला ना, याला येऊ नका वडापाव. हा आयता नाही द्यायचा. इथं ही थोडी नवीन आले दोघ जण. आणि आता नाश्ता शशीचा वडा पाव, तुझ्यापेक्षा तो बेमट्या बरा. काय वाटतं डीओपी दादा, तुम्ही काय लोकेशन वगैरे मस्तपैकी बघून आले आणि तिथं जाऊन कॉफी विफी पिऊन आले?
कशाबद्दल?
हा
काल पावसाळ्यातून मस्त वाईब येत होती.
कसं वाटतंय मग तुम्हाला डान्स बघून?
डान्स तर चांगला वाटतोय. आता लोकेशनला गेल्यावर गेल्यावर सगळीजण मेहनत करतायत. आता बघू कसं टर्न आउट होत आहे.
आता उद्याच समजेल काय?
हो, उद्याच समजेल.
तर दादा डी ओ पी आहेत गाण्यात, त्यांचं नाव श्रेयस दादा आहे. आणि इकडे आपले डायरेक्टर दादा अक्षय दादा, ते थोडे बिझी आहेत, थोडा क्रिएटिव्ह माइंड काहीतरी करतायत उद्यासाठी. तर काय वाटतंय तुम्हाला?
सध्या तरी काहीच वाटत नाही. पाऊस लय, पावसाचं सध्या वाटतं मला फक्त बस.
उद्या उद्याची भीती आहे, म्हणजे पाऊस असला तर थोडा वांदे होतील.
पाऊस असला तर मग काय झालं वांदे.
पाऊस नाही पाहिजे फक्त, बघू नंतर.
आणि आपले पोरांचा डान्स कसा वाटतो तुम्हाला?
आतापर्यंत तरी चांगलं आहे, बघू आता पुढे काय.
तर चालेल, बघूया थोडा अजून. प्रत्येक दादाचा कोरिओग्राफी चालूच आहे आणि कोरिओग्राफी जाम भारी केले सगळे आपले डान्सर आहेत. प्रॅक्टिस केली आणि नंतर आम्ही थोड्या रील्स काढल्या, कारण की कॅमेऱ्यात रील कशा चांगल्या येतात ना, म्हणून जरा दादाला सांगितलं आणि हिरोईननी पण काढल्या. आता बोलतो ठीक आहे चल, कसं आली तशी आली, उद्या अजून चांगली घालू ना. आता डी ओ पी दादा ना बी टी एसवाला जो आपला दादा घेणार आहे सॉंगचे, तो पण चालला आणि अक्षरा पण चाललाय. ते चाललेत त्यांच्या इकडं. बाय बाय, उद्या भेटू. तर आता आपण जाऊया परत, थोडीशी प्रॅक्टिस चालू आहे आणि आपला राहुल ब्रोचा स्टुडिओ.
हँग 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 झाला हँग हँग, दारू पिऊन झाला हँग पाहिजे मॅकला.
आणि अशा प्रकारे आम्ही दमलेलो आहोत, दंब दमलो आणि प्रत्येक दादानी परत एकदा आपल्याला कोरिओग्राफी केलेली आहे आणि ती चुम्मा होती. आणि उद्या येणारच का नाही तू?
येस येस असते ना, उद्या उद्या मजा करू आपण.
आणि उद्या पण प्रत्येक दादा येणार आहे. जाऊ तिकडे आपण चड्डी नेऊ ना स्विमिंग पूल मध्ये जाऊ या ना उद्या हँग आपण आपल्या स्विमिंग पूल मध्ये मजा करू. काय बोलतो मग, कसा वाटला?
मस्त तुमच्या कृपेने.
तर आज आमचा सोबत सेकंड शूट आहे ना आपला, तर ब्रो एंड टाइमला आला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि असंच नेहमी नेहमी येत राहा, आपण असंच काम करू भारी भारी. आणि आता बघूया काय काय होतं अजून मस्ती. नाही बघा यांची मस्ती काय काय करते मुंगडा. आणि आता केडी दादा पण या गाण्यात डान्स करणार आहे बोलतो.
मी हिच्यापेक्षा भारी करेन म्हणून मी प्रॅक्टिस करणे.
<laughs>
खरंच हिच्यापेक्षा भारी डान्स करेन म्हणून मी प्रॅक्टिस करणार.
हो मार्केट.
काय बोलाल याबद्दल?
याला साडी घालायची उद्या.
काय ग या काय ई ई ऐ ग ऐ ऐ ग यू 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 ना. आता जायची वेळ आलेली वाटतं. उद्याचा सगळा डिस्कस उद्याचा सगळा डिस्कस करतो आणि नंतर भेटतो. प्रॅक्टिस झाली आणि मी घरी गेलो. घरी जाऊन थोडा काम होता आणि आता मी आलो स्टुडिओला. तर इथंच झोपणार आहे आज मी आणि सकाळी उठून जाईन शूटला. तर आता बघूया, दुसऱ्या गाण्याची एडिटिंग आहे ती करतो आणि इथंच झोपून मग उद्या भेटतो. तर उद्याच भेटू डायरेक्ट. आता आम्ही निघालोय, लेट झालाय, नाश्ता करायला थांबलेलो. मस्कर म्हणून इकडं आहे अमृतुल्य आणि इकडे आहे आणि आपल्यासोबत प्रत्येक दादा पण आहे. पीठ राहिली साईडला, आम्ही इथं मस्तपैकी चहा आणि नाश्ता करायला आलोय. तिकडे शूटला लोक गेली, काय काय करत आम्ही मस्त खातोय. प्रतीक दादा
वेस्ट साय वेस्ट साय.
शूट लागणार होती आठ वाजता, सातचा कॉल टाईम होता आणि आम्ही अकरा वाजले तरी इथं खातोय खातोय खातोय.
सातचा कॉल टाइम होता.
बघू,
हो गया लेट, लेट लतीफ है हम लोग, लेट लतीफ है, हो सकता है लेट कभी भी.
पावसामुळे लेट झाला, आम्ही लवकर होतो.
हिला तर नुसतं काय ना काय खायला लागतो, हे पाहिजे त्या पाहिजे. त्या पोरींचं तर काय कधी काय मूड होतील ते सांगता नाही. काय करायचं काहीच.
प्रत्येक ब्लॉग मध्ये माझी इज्जत घालवाच लागतो,
मग काय, तर या चहा प्यायला तुम्ही पण.
चांगली असून सुद्धा.
सार आ गया.
आ गया आ गया. फार्म हाऊसवर पोचलोय गाईज. आता तुम्हाला लोकेशन दाखवतो.
सर्वात पहिला आम्हीच पोहोचलोय,
<laughs> बाकीचे मागे आहेत काय?
बाकीचे माग आहेत पुढून.
पोचलोय फायनली लोकेशनला. सगळे डान्सरांना ड्रॉप केला, परत गेलो पनवेलला काम होता. आणि हा रिसॉर्ट आहे I love S R resort. आणि इथं स्विमिंग पूल आहे, बा मागे बघू शकता तुम्ही, रूम्स आहेत भारी भारी. आणि आज आपला पूर्ण पूर्ण दिवस इथंच जाणार आहे शूटचा. केला वाटतं काहीतरी त्यांनी क्रिकेट विकेट केलेला. इकडे गाडी लावायला जागा आहे आणि इकडं पण थोडा चांगला लोकेशन आहे. आणि इकडं थोडा डेकोरेशन चालू आहे आता गाण्याचा. आणि बघूया आता सगळे नाश्ता करतात पहिले, आपण पण काहीतरी खाऊ थोडा आणि चहा बी पिऊ. आणि इथं आपल्या गावाचं नाव भाई दापोली, पण दापोली पारगाव न. भाईचा हॅपी बर्थडेचा विषय होता, तो मी आणला आता. भाई खुश, मी गेलतो पनवेलला, आणला मग तुझ्यासाठी.
Thank you बाबा.
कुठं ठेवला तुम्ही हॅपी बर्थडे? ठेवला का? जाऊ दे चल. तर दादाचा डेकोरेशनचा काय नाव आहे दादा?
Ketan balloon decoration.
Okay, तर केतन बलून डेकोरेशन नक्की जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, काय लागला तर नक्की सांगा. आणि आता बघूया पुढं. कुठलं आलेत का क्रिकेट खेळायला आलेत तुम्ही? हा
हे पिकनिक हो, आम्ही पिकनिकला आलो, शूटला नाही आलो, पिकनिकला आलो.
ते ते पण ते पण जमत नाही. आणि मस्तपैकी गाईज बघा कसा भारी एरिया आहे, क्रिकेट बिकेट खेळू शकता, कबड्डी पण खेळा पावसात. इकडे गाडी लावायला जागा आहे आणि इकडे सगळे रूम्स आहेत मस्तपैकी.
इथं वॉशरूमचं पण दाखव जरा.
हा वॉशरूम पण आहे, टेन्शन नाही. मी खेळतो क्रिकेट आता इकडे. ए ब्रो, डाल ब्रो. ओ या मार जीत गया. अभी मेरी बॅटिंग, अभी मेरी बॅटिंग. ए फुटला फुटला असता तो, फुटला असता, वाचला वाचला वाचला. हा, श्रीवर्धन बीच आणि इथं तरकारली बीच.
मी दाखवतो ये.
या
कसा फसवलाय बघा काय तिथं.
या तुम्हाला दाखवतो
अलिबाग वर्सोली बीच माहिती आहे तुम्हाला? अलिबाग वर्सोली बीच गेला असाल तर वर्सोली बीच म्हणजे हा एनिवेअर डोर आहे. डोरेमॉन बघितला असेल तर तुम्हाला समजेल. हा दार उघडला का डायरेक्ट वर्सोली बीचला,
डायरेक्ट
डायरेक्ट.
काहीच नाही. आणि ह्याच्यानंतर वर्सोली बीचचा
विषय खोल.
इकडे या
स्नॅप टाका का दरवाजाला उघडून.
हा
या श्रीवर्धन, इथून उघडा डायरेक्ट कोकणात
पुढे.
डायरेक्ट हा.
श्रीवर्धन. तिथं तारकर्ली आहे म्हणजे डायरेक्ट स्कुबा डायव्हिंग.
विश
तिथं आहेत ना स्कुबा डायव्हिंग, मासे बघायला भेटतील. दार उघडल्यावर मासेच मासे, मजे मजे.
अरे विषय खोल, मजा ही मजे साला एस आर रिसॉर्ट आओ मजा ही मजे.
मजे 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 मजे.
आणि
आणि तिकडे रत्नागिरी असं आहे.
आणि
आम्ही फुल
तिकडून तिकडून दार उघडलं डायरेक्ट आंबे पडतात खाली.
आंबे पडतात खाली, डायरेक्ट अंगावर, खूप अंगावर आंबे पडतात.
हे बघ वसुलीची आहे.
आम्ही आम्ही फुल मजा करतोय, पावसाची मजा घेतोय.
मजा.
शूटचा तर काय पत्ता नाही.
शूटला आलोय आम्ही पण, आम्ही शूटला आलोय.
पिकनिक पिकनिकला नाही आलं.
आठचा कॉल टाइम होता, बारा वाजून गेलेत. हा आता
<laughs>
लेवल सबकी दिखेगी, लेवल सबकी दिखेगी.
या
यहाँ पे आ जाओ, यहाँ पे राजा राजापूर
यहाँ पे राजापूर है, राजाच टाकले
रत्नागिरी राजापूर
संबंध काहीच नाही पण राजापूर आहे, ठीक आहे.
राजापूर आहे.
रत्नागिरी, राजापूर रत्नागिरी आर आर म्हणून घेऊन टाकले, ठीक आहे.
संगमेश्वर संगमेश्वर डायरेक्ट कोकणात बोललो ना भाई, डायरेक्ट कोकणात.
नंतर संगमेश्वर. विषय गोल आहेत, दुनिया गोल आहे, चालतं या.
या एस आर रिसॉर्टला. या इथं नुसत्या रेल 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 हा घालले.
मोबाईल पडला आणि भिजला, विषय खल्लास.
साडे अडीचशे यायला चुकलं.
आला पाऊस.
आम्ही आलो पिकनिकला, शूटबीट काही नाही, फक्त पिकनिक आहे. आणि पोरांचे तोंड बघा जरा पडलेत, पाणी काय जात नाही. नाही हो बघा तो अजून भिजतोय.
गाईज, कसं वाटते तुम्हाला? जो आपला टेक सात वाजता लागणार होता तो आता तीन वाजता लागतोय.
दुपारच्या.
सो कसं वाटतं ही ना तुला, जो सात वाजता लागणारा टेक तीन वाजता लागतोय?
मन में लड्डू फुटा.
शब्दच नाही माझ्याकडे, नो वर्ड्स.
तुला कसं वाटतंय?
मला तर वाटलेलं का आज शूट नाही होणार आहे.
संकू, तुला कसं वाटतंय?
मला लय बरं वाटतंय, देवा थोडीशी कृपा कर. अजून थोडा रात्रपर्यंत पाऊस थांबला नाही तर आपला बऱ्यापैकी होईल.
को- नाही. हा,
एवढीच आशा आहे का पाऊस नाही आला पाहिजे, म्हणजे आपलं मस्तपैकी पटापट पटापट होईल आणि मग आपण गवडी बाकीचं आम्ही घेऊ नंतर.
घरी जाऊ. होणार आहे पण.
नाही होणार आहे. वाटलेलं पावसामुळे, पण शेवटी झालं.
तरी तू सुंदर नाही दिसत. तर फायनली सहा तासानंतर पाऊस थांबलाय आणि आता पहिला टेक लागणार आहे. तर पहिलाच टेक आपण डान्सचा लावतोय, म्हणजे पहिला डान्स झाला तर बाकीचा करता येईल. आणि अक्षय आता सगळं सेट करतोय. आणि इकडं D O P bro camera डान्सच्या सोबत आर्ट डायरेक्शन पण करतात. तुझा काय उलट आहे. आणि आता मॉप लावलेला आहे आणि यांच्या हातात दोन दांड्या दिल्यात, आता तुम्ही गरबा केला.
हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. फायनली टेक लागतोय साडेचार वाजता.
गणपती बाप्पा घेऊन गेले.
ले, पण कधी कधी मनातून जे स्थान असतं ते तिकडेच आहे ना, जरी तिकडचा वस्तू तिकडून हल्ली तरी.
हो. तर गाईज आम्ही जरा मेकअप मध्ये बिझी होतो, तर पूजा बिजा झाली आणि आता आम्ही चालू करतो मस्त की कसक्यास.
पण तिकडे शिवाय घालतील मला.
आणि वन टेक दे. ए बघ आता आता झाला असता ना one take, <laughs> One take झाला असता आता.
one take. आपल्याकडे वेळ नाही म्हणून बघ किती धावपळ चालू आहे आपली.
तरी ठीक आहे, आता बघूया. आणि आता इकडे हिरोईन पलते ना, पण हिरोईन ब्लॉग मध्येच येत नाही.
कसं वाटतं आपली हिरोईन कशी वाटते ते दाखव लोकांना. ती गाण्यात पण बघितलं असेल त्यांनी.
येते ना.
हिरोईन लाजते का घाबरते का काय माहिती नाही.
नाही, ती नाही घाबरत व्हिडिओ मध्ये जाऊ.
नाही, मी नाही घाबरत.
आ, सावाज यो.
आलो आलो एक मिनिटात.
काय मग शिजवते का?
अरे याच्यात ना मी आता तंदुरी शिजवणार आहे. हे पहिला मानाचा हे दिला ना.
चल बाजूला बाहेर बाहेर.
काय वाकून बघते काय माहिती.
तुझं काय रे सतरा
काय आहे? माझं काय तिच्याजवळ?
चलो चलो सेम सेम पॉवर.
किधर? बरोबर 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 बरोबर. चापड बघ, ही चापड बघ. आपण दहा दिवसा अगोदर प्रॅक्टिस लावू.
आज पहिल्यांदा मला कळतंय, असे ते खूप सारे मी साईड रोल केलेले आहेत, को स्टार पण केलेले, पण आज पहिल्यांदा लीड रोल करतोय अक्षू सोबत. मला घाम फुटला पण तिला नाही फुटलाय. पण खूप सारे रिटेक झालेत आणि आमचे एक्सपिरियन्स बंद तिथे आहेत. अक्षय आनंद पाटील तिकडे दाखवतात का ना, पिंजऱ्यान पोपट बोले. आणि खूप मजा येते, खूप खूप मजा आ रही है, बहुत मजा आ रहा है शूट करने के लिए.
हा बाय.
और थोड़ी देर में हमारे दो तीन और बंदे लोग आने वाले हैं, केडी सोफेल और.
आणि आता इथे टेक होणार आहे, तर त्याच्यासाठी जरा तयारी चालू आहे. डायरेक्टर अक्षय दादा सांगतोय आणि बलूनवाला दादा आर्ट डायरेक्टर.
सगळ्यांचे आता तोंड जरा बरे झाले. दमल्या का? दमल्या?
हा, जो आम्ही येणार, एकमेकांना बोलणार आहे.
एन्जॉय. घाम फुटला मॅकदाला.
थोडा मला एक्सपिरियन्स तो सांगतोय की कसं असताना ऍक्च्युअली एक्सपिरियन्स लोक पाहिजेत शूटला.
अक्षता पण आले आता. हा ना.
बघा
<laughs> कसला पॉवर डान्स केला. पण मी तिकडे होतो ना, म्युझिक लावला म्हणून मी बघितलं नाही.
केला ना, बघितलं नाही तू?
हा मी बघ मागशी मागशी असा बघितलं मी.
अरे यार परत दाखव, परत दाखव, परत दाखव, परत दाखव.
बघ बघ.
जा थांब, मी धक्का देतो, थांब. धक्का देतो, थांब.
<laughs> यो कंचा डान्स आहे. यो इथला नव्हता, यो तिकडचा आहे.
ये हिडन डान्स, हिडन
मॅडमजी कसं काय?
कंटाळले खूप पाऊस आणि गेला बरं, पहिलाच झाला पाहिजे पाऊस.
बरं वाटतं ना पाऊस गेला पण? हा
आज पावसाने आमची फजिती केली.
पावसाने वाट लावली, एकच टेक झालाय. आता बघूया. आणि खाना आला तर खुश झाली हिरोईन.
चहा.
ती पूर्ण ऐश करो.
आप देख लो.
असेल डायरेक्ट आता बघायला भेटते. <laughs> मी दिसते का माहित नाही मला, सांगू वगैरे देईल, शेअर करेल मला ब्लॉगमध्ये. आणि आहेत आमचे कोरिओग्राफर प्रतीक कोळी आणि पनवेलकर. सूर्यबाईचा फार्म हाऊस आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनला माझ्या ब्लॉगमध्ये असेल, तुम्ही नक्की त्याच्या फार्म हाऊस नाही, फार्म हाऊसचं नाव सांगा भाऊ आपले.
सर्वांनी या. जय माता दी फार्म हाऊस,
जय माता दी farm house, location Morbe Panvel.
Morbe Panvel.
नक्की कोणाला फार्म हाऊस पाहिजे असेल तर भेट द्या.
आणि ह्यो टेक होता, बॅग झाली, चष्मा उलटी घातली. चिप्स आणलेलं.
दे मला कुठला खाते मला.
इज्जत ठेव जरा, गंजी आहे. नाही आई चुरा केला चिप्सा दोन मिनिटां. नाही पण बिचारी कौशी भुकी होती. सगळ्यांना आता खायला दिलाय.
दिवस खराब गेला आज.
हे आयुष ब्रो
शिवाजी ती पोरगी.
कुठं शिवाय दिल्या? काय बोलली काय बोलली तू?
वापस वापस. Once more, once more, once more, once more. नाही नाही,
कट कट. ए मॅकदाला उपाशी डाव, उपास दादा.
आज मेरा शूट, आज मैं कुछ नहीं है.
अरे घे रे, भरवतो तुला.
हे तर अजिबात खात नाही प्लास्टिक.
ए पण मला खरं सांगतो नी, मुद्दाहून दोन वेळा टेक उलटे गेलो ना रे.
कुठले पहिला मुद्दा म्हणून केलेला, पण दुसरी सिरियसली झाला.
म्हणजे कसं पब्लिक हसली पाहिजे जराशी. अं, दुसरा वेळ हो यार यार
ओहो अरे सॉरी, ब्लॉग चालू मेरे को देखा नहीं. हा, अरे काय मुलगी
एक मुलगी संध्याकाळी नाक्यावरती
साहिलचे गाणी वेगळे असतात, प्लीज साहिलला पण कंपेअर नाही करू.
शूट तर पॅकअप झाले काय माहिती, आणि शूटची पूर्ण वाट लागली तर रिशूट लागणार आहे शूट, तर तुम्हाला परत बघायला भेटेल दुसरा ब्लॉग.
काहीतरी कापाचा कोणता ठेव.
ए केक कापायचा आहे.
तिला न्या गोष्ट.
अरे ए.